Audio Jungle. Audio Jungle.
Udgir शहरात नेहमीच बेशिस्त वाहतुकीमुळे अनेकांना त्रास सहन करावा लागत आहे. उदगीर शहरातील वाहतुकीला शिस्त लागावी यासाठी आज गुरुवारी आरटीओ व पोलीस प्रशासनाने संयुक्त मोहीम राबवून ऑटोरिक्षाची तपासणी केली. या तपासणीमध्ये कागदपत्रे, फिटनेस, ऑटो चालक परवाना, ड्रेस कोड नसेल, रजिस्ट्रेशन मार्गे अवैध प्रवासी वाहतूक ऑस्ट्रेलियाची तपासणी करून दंड वसूल करण्यात आला, अशी माहिती आरटीओ शीतल गोसावी यांनी दिली आहे.
माझं नाव शीतल गोसावी, RTO inspector, Latur. माननीय कलेक्टर मॅडम आणि SP साहेब तसेच RTO साहेब श्री गजानन पगार यांच्या आदेशाप्रमाणे आज इथे आपण ऑटोरिक्षा तपासणीची मोहीम राबवलेली आहे. यामध्ये जे काही डॉक्युमेंट्स नसतील, कुणाकडे लायसन नसतील, युनिफॉर्म घातलेले नसतील, रजिस्ट्रेशन मार्क नसतील किंवा अवैध प्रवासी वाहतूक सुरू असेल तर त्याबाबतच्या आपण यांना सर्वांना दंड करतोय आणि दंड भरलं की लगेच सोडून देतो. उदगीर शहरातल्या वाहतुकीला शिस्त लागावी म्हणून आपला हा आजचा उपक्रम आहे.
आजच आहे का आणखी नंतर होणार आहे असं मोहीम तुमची?
आज तर सध्या तर आजचा आदेश आहे, पण आता आपण वेळोवेळी अशा मोहिमा घेतच राहणार आहोत. आपला फक्त एकच आपला असं उद्देश आहे की वाहतुकीला शिस्त लागावी, त्यासाठी हे सर्व चाललेलं आहे. धन्यवाद.
झालेली आहे. कशा पद्धतीची मोहीम आहे आणि कशा पद्धतीनं आपण ही मोहीम राबवणार आहात?
ॲक्च्युली ही एक संयुक्त मोहीम आहे. पोलीस, शहर वाहतूक ग्रामीण, उदगीर ग्रामीण आणि RT विभागामार्फत मी झालं, गोसावी मॅडम झालं, आमचे दोन असिस्टंट झालं आणि पोलिसांचे अधिकारी जे आपले PI sir आहेत, सोनकवडे सर, हे आम्ही सर्व मिळून इथे काही तक्रारीच्या अनुषंगाने ही मोहीम राबवण्यात येत आहे की जे ऑटो रिक्षा धारक आहेत तर त्याच्या बऱ्याचशा गाड्याचे कागदपत्र संपलेले, जसे की फिटनेस असतं. फिटनेस हे सर्वात महत्त्वाचं त्याचं कागदपत्र असतं. बिना फिटनेसच्या गाड्या, बिना परमिट संपलेल्या गाड्या किंवा ज्याचं लायसन्स आहे पण ते व्हॅलिड नाही आहे किंवा काही गाड्याचं लायसन्सच नाही आहे, अशा गाड्यामुळे बहुतेक ठिकाणी अपघात होतात किंवा बरोबर ते पार्किंग नाही करत. किंवा महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात गोष्ट जी आहे, ज्या गाड्याचे कागदपत्र संपलेली आहेत त्या गाड्यावर सध्या इथे कारवाई केली जात आहे. आणि हे तुमच्याद्वारे जे तुम्ही बोलताय, तुमच्याद्वारे आम्हाला सर्व नागरिकांना किंवा ऑटो रिक्षा चालकांना आम्ही आवाहन करतो, RTO Latur व पोलीस पथकाच्या संयुक्त मोहिमेअंतर्गत आम्ही असं आवाहन करतो की तुम्ही तुमची जी वाहने आहेत ती अद्ययावत असू द्या, त्याचे कागदपत्र अद्ययावत असू द्या, फिटनेस त्या गाड्याचे वेळेनुसार करत जा. फिटनेस हे आपण एक महिना अगोदर पण करू शकतो.
जर समजा उद्या संपत, त्याचा एक महिना पण अगोदर फिटनेस गाडी तिथं फिटनेस ट्रॅकला नेऊन त्याचं फिटनेस वगैरे करू शकतो. इन्शुरन्स तुमचं वेळेवर करत जावी. इन्शुरन्स सर्वात महत्त्वाचा घटक आहे. सध्या ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलं. ॲक्सिडेंट जर झाला, इन्शुरन्स नसेल तर त्याचा काही उपयोग होत नाही. त्याचे जे अपघातग्रस्तामध्ये जर कुणी मृत्युमुखी पडलं तर त्याच्या घरच्यांना पण काहीच भेटत नाही आहे. ह्या ज्या सगळं ह्या अनुषंगाने आणि एक शिस्त लागावी, उदगीर शहरात शिस्त लागावी. आता उदगीर शहरात आपल्याला माहितीच आहे, एक नवीन कार्यालय पण सुरू होत आहे. MH 55 एक क्रमांकही भेटतोय. ओके, या अनुषंगाने इथं आपल्या इथं शिस्त लागावी या अनुषंगाने आजची एक कारवाई करण्यात.